पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरात दौऱ्यावर असून आज त्यांच्या हस्ते गांधीनगर इथल्या महात्मा मंदिरात व्हायब्रंट गुजरात जागतिक शिखर परिषद 2024चं उद्घाटन होणार आहे. या शिखर परिषदेदरम्यान चर्चासत्र आणि परिसंवादासह जागतिकदृष्ट्या महत्वाच्या विविध विषयांवर कार्यक्रम होतील. यात चौथी औद्योगिक क्रांती, तंत्रज्ञान आणि नवोन्मेष, टिकाऊ उत्पादनं, हरित हायड्रोजन, इलेक्ट्रिक वाहन व्यवस्था आणि शाश्वत ऊर्जा आणि शाश्वततेकडे वाटचाल अशा विषयांचा समावेश आहे. 10वी व्हायब्रंट गुजरात जागतिक शिखर परिषद आजपासून 12 जानेवारीपर्यंत गांधीनगर इथे होणार आहे. या परिषदेची संकल्पना भविष्याचं प्रवेशद्वार अशी आहे. यावर्षीच्या शिखर परिषदेत 34 भागीदार देश आणि 16 भागीदार संस्था सहभागी होतील. त्याशिवाय ईशान्य भारत प्रदेश विकास मंत्रालय या मंचाचा वापर करून ईशान्य भारतात असलेल्या व्यावसायिक संधी दाखवणार आहे. त्यानंतर पंतप्रधान जागतिक कॉर्पोरेट कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत बैठक घेणार आहेत. त्यानंतर ते गिफ्ट सिटीला भेट देतील आणि जागतिक फिनटेक नेतृत्व मंचावर आघाडीच्या उद्योग व्यावसायिकांशी संवाद साधणार आहेत. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल व्हायब्रंट गुजरात जागतिक व्यापार प्रदर्शन 2024चं उद्घाटन केलं. पूर्व तिमोरचे राष्ट्रपती जोस रामोस हार्ता आणि मोझांबिकचे राष्ट्रपती फिलिप न्यूसी यांच्यासमवेत ते उपस्थित होते. पंतप्रधानांनी यावेळी टपाल तिकीट आणि विशेष नाण्याचं अनावरण केलं. त्यानंतर पंतप्रधानांनी प्रदर्शनाची पाहणी केली. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने युक्त अशी अनेक उत्पादनं या प्रदर्शनात मांडण्यात आली आहेत.